तर मित्रांनो, ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण जातो आहोत घरी मित्रांनो. घरी जाताना आपल्याला एक नाला लागतो, छोटासा नाला म्हणजे नदी. पाहू शकता, वाहत आहे मित्रांनो, पाहू शकता. तर त्या नाल्यातून आपण जातो, पाहू शकता मित्रांनो, नाल्यातून आपण जातो. तर असं पद्धतीने पाणी भरपूर वाहायला लागले मित्रांनो. आणि खेकडे वगैरे पण राहता, पण जास्त आपल्याला रात्रीच्या वेळेस जास्त दिसता आणि दिवसाच्या वेळेस कमी दिसता, म्हणून आपल्याला काय अजून पाहायला भेटले नाही खेकडे. तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही पाणी कसं वाहत आहे, पाहू शकता. असं भरपूर मोठमोठे झाडे पण आहेत आणि असं पाणी वाहत आहे मित्रांनो. तर त्याला पाणी वगैरे भरपूर येतो, नदीला पूर भरपूर येतो आणि असं पाणी वगैरे वाहत राहतो. रात्रीच्या वेळेस आपण येतो खेकडी पकडण्यासाठी आणि खेकडे पण खूप राहतात मित्रांनो. असं जोरात पाणी वाहत आहे, पाहू शकता. बापरे, पाणी मित्रांनो, पाहू शकता. अशा पद्धतीने आपल्याला नाल्या ओलांडून जावं लागतं मित्रांनो घरी. तर भरपूर पाणी आहे नाल्याला, फुल पाणी चालू मित्रांनो. तर बैलगाडी पण आहे लावलेली आणि आपण पाण्यामधून जात आहोत मित्रांनो, पाहू शकता. तर अशा पद्धतीने रस्ता आहे आपला मित्रांनो, जाण्या येण्यासाठी खूप डेंजर आहे. पाणी भरपूर चालू आहे, पाहू शकता. अशा पद्धतीने नदी वाहत आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान मित्रांनो. पाहू शकता, झाडं पण किती मोठे मोठे, पाण्याचा प्रवाह कसा चालला आहे पाहू शकता.